आकाशवाणी मुंबई, अंकिता आपटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ऑपरेशन सिंदूर केवळ स्थगित केलेलं असून पाकिस्तानने भविष्यात कोणतीही आगळीक केली तर ते पुन्हा सुरू होईल, अशी संरक्षण मंत्र्यांची लोकसभेत ग्वाही. बिहारमधलं मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण आणि इतर मुद्द्यांवरून विरोधकांचा संसदेत गदारोळ. व्यत्ययामुळे राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. श्रावण सोमवारनिमित्त राज्यातल्या शिवमंदिरांमध्ये दर्शनासाठी गर्दी. जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धांमध्ये भारताला बारा पदकांची कमाई. आणि फिडे जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत आज टाय ब्रेकरमध्ये ठरणार विजेती. ऑपरेशन सिंदूर स्थगित केलेलं आहे, संपलेलं नाही. पाकिस्तानने भविष्यात कोणतीही आगळीक केली तर ऑपरेशन सिंदूर पुन्हा सुरू होईल, अशी ग्वाही संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज लोकसभेत ऑपरेशन सिंदूरवरच्या चर्चेच्या प्रारंभी दिली. या कारवाईत भारताच्या सेनादलांनी पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधले नऊ दहशतवादी तळ लक्ष्य केले. यापैकी सात तळ पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. यात शंभरपेक्षा जास्त दहशतवादी ठार झाल्याचा अंदाज असल्याची माहिती त्यांनी सभागृहाला दिली. ऑपरेशन सिंदूरचं उद्दिष्ट दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करणं आणि दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवणं, दहशतवादाप्रती भारताचं कठोर धोरण अधोरेखित करणं हे होतं. कोणत्याही युद्धाला तोंड फोडण्याचा यामागचा हेतू नव्हता, असं प्रतिपादन त्यांनी केलं. भारताच्या प्रत्युत्तरामुळे दहा मे रोजी पाकिस्तानने हार मानली आणि शस्त्रसंधी करण्याचा प्रस्ताव ठेवला, असं सांगून ऑपरेशन सिंदूरसाठी ठरवलेली राजकीय आणि लष्करी उद्दिष्ट पूर्ण झाल्यामुळे ही कारवाई थांबवण्यात आली. कोणाच्याही दबावामुळे शस्त्रसंधी केल्याचे आरोप पूर्णपणे चुकीचे आणि निराधार असल्याचं सिंग यांनी नमूद केलं. कोणत्याही कारवाईत अंतिम परिणाम महत्वाचा असतो, असं ते म्हणाले. दहशतवाद आणि संवाद एकत्र चालू शकत नाहीत, ही भारताची भूमिका आहे, असं सिंग यांनी स्पष्ट केलं. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्याच्या पहिल्या दिवशी विरोधी पक्षांनी विविध मुद्द्यांवर गदारोळ केल्यामुळे लोकसभेचं कामकाज आधी बारा, नंतर एक आणि त्यानंतर दोन वाजेपर्यंत तहकूब झालं. लोकसभेत दोन नंतर ऑपरेशन सिंदूरवरची चर्चा सुरू झाली आहे. राज्यसभेचं कामकाज विविध मुद्द्यांवर विरोधकांनी घोषणाबाजी केल्यानंतर दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब झालं. नंतरही गदारोळ चालूच राहिला आणि कामकाज दिवसभरासाठी स्थगित झालं. अण्णा द्रमुकचे एम धनपाल आणि I S Inbadurai यांनी आज राज्यसभा सदस्यत्वाची शपथ घेतली.
अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांनी अंतर्गत चौकशी समितीच्या अहवालाविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी झाली. या चौकशी प्रक्रियेत सहभागी झाल्यानंतर यावर तुम्ही प्रश्नचिन्ह कसं उपस्थित करू शकता, असा प्रश्न न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती ए जी मसीह यांच्या पीठानं न्यायमूर्ती वर्मा यांना विचारला. न्यायमूर्ती वर्मा यांच्या शासकीय निवासस्थानी मोठ्या प्रमाणात बेहिशोबी रोख रक्कम आढळल्याप्रकरणी ही चौकशी समिती स्थापन करण्यात आली होती. त्यानंतर न्यायमूर्ती वर्मा यांना पदावरून हटवण्याची शिफारस तत्कालीन सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी केली होती. या दोन्ही गोष्टींना न्यायमूर्ती वर्मा यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. या प्रकरणाची पुढची सुनावणी येत्या बुधवारी तीस जुलैला होणार आहे. मतदार याद्यांच्या सखोल पुनरीक्षण प्रक्रियेअंतर्गत येत्या एक ऑगस्टला मसुदा मतदार यादी प्रकाशित करण्यावर स्थगिती द्यायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला आहे. एसआयआरला आव्हान देणाऱ्या याचिकेची सुनावणी आज सर्वोच्च न्यायालयात होती, मात्र आज सविस्तर सुनावणी झाली नाही. पुनरीक्षण प्रक्रियेत आधार आणि मतदार ओळखपत्र ग्राह्य धरावं असं पीठानं निवडणूक आयोगाला सुचवलं आहे. बीएसएनएल अर्थात भारत संचार निगम लिमिटेडला दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीत दोनशे साठ तर चौथ्या तिमाहीत दोनशे ऐंशी कोटी रुपयांचा निव्वळ नफा झाला आहे. केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी आज वार्ताहरांना ही माहिती दिली. बीएसएनएलच्या सहकार्यानं दूरसंचार विभागानं आयोजित केलेल्या दोनपैकी पहिल्या उच्चस्तरीय आढावा बैठकीनंतर ते बोलत होते. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात कंपनीचा भांडवली खर्च पंचवीस हजार कोटी झाला असून तो आतापर्यंतचा सर्वाधिक असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी जूनपर्यंत आठ कोटी पंचावन्न लाख असलेली बीएसएनएलची ग्राहक संख्या आता नऊ कोटी झाल्याची माहिती त्यांनी दिली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज पहिला श्रावण सोमवार. बारा ज्योतिर्लिंगांमध्ये समावेश असलेल्या राज्यातल्या शिवमंदिरांमध्ये तसंच इतर प्रसिद्ध शिवमंदिरांमध्ये आज पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. मुंबईच्या बाबुलनाथ मंदिरात सकाळपासून दर्शनासाठी गर्दी झाली होती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या घृष्णेश्वर आणि इतर मंदिरांमध्ये पारंपरिक पद्धतीनं पूजा अर्चा आणि धार्मिक कार्यक्रम होत आहेत. मंदिरांना आकर्षक सजावट करण्यात आली असून भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय, वाहनतळ, दर्शन रांगेची व्यवस्था इत्यादी सुविधाही करण्यात आल्या आहेत.
हिंगोलीतल्या औंढा नागनाथ मंदिरात काल रात्री दोन वाजता शासकीय महापूजा आणि दुग्धाभिषेक झाल्यानंतर मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर मंदिरात तसंच ब्रह्मगिरी प्रदक्षिणा मार्गावर भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी पोलीस ड्रोनचा वापर करत आहेत. राज्य परिवहन महामंडळानं भाविकांसाठी नाशिक बस स्थानकातून पंचवीस विशेष बसेस सोडल्या आहेत. अकोला जिल्ह्यात गांधीग्राम इथं श्री राजराजेश्वर मंदिराजवळ कावडधारी भाविकांनी अभिषेकासाठी पूर्णा नदीचं पाणी आणण्यासाठी कालपासूनच गर्दी केली आहे. अनुचित प्रकार टाळण्यासाठी नदीपात्रात महसूल विभागातर्फे बचाव पथक आणि पोलीस दल तैनात करण्यात आलं होतं. नंदुरबार इथल्या दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तापी नदी किनाऱ्यावरच्या केदारेश्वर मंदिरातही भक्तांनी गर्दी केल्याचं दिसून आलं. तापी नदीत सध्या पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने घाट तुडुंब भरले आहेत. अहिल्यानगर शहरात संविधान भवन उभारण्यासाठी लवकरच जिल्हा नियोजन निधीतून पाच कोटी रुपये आणि राज्य शासनाकडून दहा कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला जाईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दहा फूट उंचीच्या पूर्णाकृती कांस्य पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर काल ते बोलत होते. या पुतळ्याच्या मागच्या भिंतीवर बाबासाहेबांची स्वाक्षरी एलईडी पडद्यावर दिसते. मुंबई विद्यापीठाचा दोन हजार सव्वीस सत्तावीस वर्षासाठीचा बृहत आराखडा काल अधिसभेत मंजूर करण्यात आला. या आराखड्यात पंधरा नवीन बहुविद्याशाखीय कौशल्याधारित महाविद्यालयं आणि दोन पारंपरिक उपयोजित महाविद्यालयं अशी एकूण सतरा महाविद्यालयं प्रस्तावित करण्यात आली आहेत. विस्लॉ झेपिव्स्की स्मृती क्रीडा स्पर्धेत भारताच्या तेजस्विन शंकर यानं डीकॅथलॉन प्रकारात दुसऱ्यांदा नवा राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केला. पोलंड इथं काल झालेल्या सामन्यात त्यानं सात हजार आठशे सव्वीस गुण मिळवले आणि याआधीचा सात हजार सहाशे सहासष्ट गुणांचा स्वतःचाच विक्रम मोडीत काढला. डीकॅथलॉन या प्रकारात धावणं, उंच उडी, गोळाफेक, अडथळ्यांची शर्यत अशा दहा प्रकारांचा समावेश असतो. फिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख यांच्यातल्या टायब्रेकर सामन्यातली पहिली फेरीही आज अनिर्णित राहिली. आता पुढच्या फेऱ्यांमध्ये दोन्ही बुद्धिबळपटूंना खेळीसाठी दिला जाणारा वेळ कमी होत जाईल आणि एक बुद्धिबळपटू जिंकेपर्यंत सामना सुरू राहील. अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतला चौथा सामना अनिर्णित राखण्यात काल भारतीय संघाला यश मिळालं. कर्णधार शुभमन गिल, रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर यांची झुंजार शतकं तर के एल राहुलच्या नव्वद धावा ही डावाची वैशिष्ट्य ठरली. कर्णधारपदाची धुरा सांभाळताना पहिल्याच कसोटी मालिकेत चार शतकं झळकावणारा पहिला कर्णधार फलंदाज हा विक्रम शुभमन गिलनं नोंदवला आहे.
छत्तीसाव्या जीवशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये भारतानं दोन सुवर्ण आणि दोन रौप्य पदकं पटकावली आहेत. फिलिपिनमध्ये क्वेझोन इथं वीस ते सत्तावीस जुलै दरम्यान ही स्पर्धा झाली. यात मुंबईचा वेदांत साकरे आणि गुजरातमधल्या राजकोटचा रुद्र पेठाणी यांनी सुवर्णपदक मिळवलं आहे. हरियाणाची भव्या गुणवाल आणि कोलकात्याचा शुभ्रजीत पॉल यांनी रौप्य पदक जिंकलं. पदकतालिकेत भारत पाचव्या स्थानावर राहिला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऑपरेशन सिंदूर केवळ स्थगित केलेलं असून पाकिस्तानने भविष्यात कोणतीही आगळीक केली तर ते पुन्हा सुरू होईल, अशी संरक्षण मंत्र्यांची लोकसभेत ग्वाही. बिहारमधलं मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण आणि इतर मुद्द्यांवरून विरोधकांचा संसदेत गदारोळ. व्यत्ययामुळे राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. श्रावण सोमवारनिमित्त राज्यातल्या शिवमंदिरांमध्ये दर्शनासाठी गर्दी. जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धांमध्ये भारताला बारा पदकांची कमाई आणि फिडे जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत आज टाय ब्रेकरमध्ये ठरणार विजेती. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.